नमस्कार सगळ्यांना. आणि आता बघा मी भाकरी तर केलेल्या आहेत बघा, भाकरीचं काय दाखवलं नाही तुम्हाला, कारण की भाकरी करताना माझी लय हालत बेकार झाली होती. जसं जसं म्हणजे असं भाकरीला असं थापल तसं तसं ती गुडघ्यावर जास्त ही व्हायचं आणि मग ती असं पायाची आग होती नंतर. तर मला काय माझ्या आईसारख्या एवढ्या भाकरी करायला येत नाही तर बरं का, ही छोटीच भाकरी केली मी, थापता येत नाही तर मला भाकरी लवकर. अशी भाकरी केली मी, एवढी नाही तरी पण आली बरं का माझी. ही छोट्या छोट्याच केलेल्या आहेत दोन महिला, छोट्या छोट्या आणि मला मोठी हो का भाकरी केल्या. आता करते मटकीची भाजी, ह्याच्यात मटकीची भाजी करते. दोघी पुरतीच घेतली होती दहा रुपयाची मटकी आमच्या. माहीत चाललंय येणी फणी इथं, दोघी पुरतीच दहा रुपयाची मटकी घेतली. म्हणलं दोघी पुरतीच बाद झाली, कारण की ह्यांना अजून काही खायचं नाही ना, मग त्यामुळं मग म्हणलं बाद झाली आपल्या दोघी पुरतीच मटकी. आता तिचं बी काय सांगता येते, ती सुकी केली तर नेती, पातळ केली तर मग नाही नेत, पण सुकीच करणार आहे मी पण. ज्वारीच्या भाकरीवर टोटर बसत्यात या. मला भाकरी नाही जास्त थापता येत, मी चपात्या तुम्हाला सांगते किती बी लाटू शकते बसून, पण मला भाकरी नाही थापता येत, कारण की ती थाळी आहे ना इथं असं म्हणजे भाकरी करायचं जी ताट आहे ना ती हो का इथं ह्या उजव्या गुडघ्यावरती आहे ना आदळतंय सारखं दान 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 दान, म्हणजे असं जसं आपण भाकरी थापल तसं ती गुडघ्याला असा मार बसतोय. मग ती पाय माझा आधी सुजलेला आहे, मला रिक्षा लागली त्या दिवशी, तर ती आधी सुजलेला पाय आहे, मग त्याच्यात ती जास्त सुजायचा, मग ती, ती असं ही होते. आता काय होतंय मी नाही सांगू शकत तुम्हाला शब्दात पण. तर चला मी मटकीची भाजी करते आता, कांदा टाकून. तर नमस्कार सगळ्यांना. आणि बघा आता मी संध्याकाळचा व्हिडिओ काढते. तर माईनं इथं काय केलंय हो का, माई करते केळाचं शिकरण खाती आणि तिचं पप्पा पण इथं जेवण करते त्या भात अन हे साखर अन भात आणि दूध मिक्स करून खाते ते ती, कारण की त्यांना आहे ना अजून सूज वसरेपर्यंत की त्यांना जेवण द्यायचं नाही, कसलंच नाही जेवण द्यायचं, ना भाकरी ना चपाती ना भाज्या ना कशाचंच, म्हणजे असलं तिखट तर अजिबातच नाही द्यायचं बरं का. पण डॉक्टरांनी त्यांना म्हणजे असं सपकच खायला लावले, भात परत शिरा ही असलं म्हणजे द्यायचं, सफरचंद ही ती तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. पण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे बरं का तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की त्यांना काय झालं आहे आणि त्यांच्या सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये आताच्या काय आलं आहे. तर आताच्या सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये आहे ना, काल जी सोनोग्राफी केली बघा मंगळवारी, तर त्या सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये की असं आलं आहे की जे त्यांचं म्हणजे अपेंडिक्स आहे ना, ती अपेंडिक्सला सूज आहे सूज आहे पण डॉक्टरांनी अजून ऑपरेशनचं काय सांगितलेलं नाही. अजून त्यांनी पाच दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आहेत. तेवढं पाच दिवस झालं की परत अजून दवाखान्यात जायचं आहे आणि नंतरून अजून चेकअप करून परत सोनोग्राफी अजून करायची. म्हणजे पहिली एक झाली, दुसरी पण झाली, अजून तिसरी एक करायची. आणि शिवाय कसं झालं माहिती आहे का, त्यांच्या आतडं आहे ना, आतड्याला पण आपल्या तोंडाला कसं असं जरं येतं बघा आतून, तसं त्यांच्या आतड्याला पण झाले. म्हणजे आतड्याची जखम आणि अपेंडिक्सची सूज ही दोन्ही पण आता कशामुळं झालं काय झालं आता ती पण माहीत नाही. आणि माझ्या भाज्या तर एवढ्या म्हणजे सपक असतात का नाही, माझं म्हणजे मलाच तिखट नाही जास्त जमत, माझ्या पुरीला पण म्हणजे माहीला पण नाही त्या जास्त तिखट जमत, आणि त्यांना तर अजिबातच तिखट नाही चालत. त्यांचं म्हणजे असं कसं सपक भाज्या असतात, पण एवढंच की हिरव्या मिरचीचं त्यांना लय आवडत आवडते हिरवी मिरची अशी कच्ची खायला किंवा तळलेली हिरवी मिरची खायला ती ते त्यांना लय आवडते. त्यांना म्हणजे मिरच्या खाल्लेल्या होत्या जास्त, म्हणजे जास्त म्हणजे भाज जेवणाबरोबर ह्याच्याबरोबर खायच्या असं तर काय कोण खायला लागले हिरव्या मिरच्या जेवणाबरोबर ह्याच्याबरोबर हिरव्या मिरच्या खायचं ती. आणि मग आता कशाने झालं कशाने नाही माहीत नाही. आता हिरव्या मिरच्या काय ती आजकाल खात नाहीत, लय दिवस झालं ती खात्यात हिरव्या मिरच्या. तर ते अपेंडिक्सला सूज असल्यामुळं बरं का की ती सूज वसरेपर्यंत नाही त्यांना कामाला कुठं जायचं नाही, त्यांना जड वस्तू कुठली उचलायची आणि म्हणजे जड वस्तू तर कुठलीच उचलायची नाही त्यांना, म्हणजे काहीच नाही. आणि कामाला पण नाही जायचं, कारण की ती जखम पण भरून ये जखम आली भरून बरं का थोडी थोडी, पण सूज अजून वसरली नाही सोनोग्राफीमध्ये सांगितले. तर अजून पाच दिवस आपलं असंच चालू द्यायचं आहे, आपलं भात कुठं शिरा कुठं काय असं म्हणजे असंच जेवण द्यायचं आहे त्यांना. तर मी जास्त त्यांचं काय व्हिडिओ नाही काढू शकत, ती जेवण करतात ते. माही पण माहीचं पण चाललं आहे खाणं पिणं आणि माझं झालेलं आहे जेवण. मी मटकीची भाजी आणि भाकरी खाल्ल्या, कारण की मी सकाळी भाकरी केलेल्या हिच्यासाठी पण केली आणि माझ्यासाठी पण केली आणि भाजी पण केली. ह्या माईनं डबाच नाही न्यायला शाळेत आज, नाहीच म्हणली मला डबा नाही न्यायचा शाळेत आज, आणि तशीच गेली शाळेत मोकळा डबा घेऊन. दुपारी भात खाल्ला तिथं, सकाळीच खाऊन गेलेली चहा खारी, तिनं जेवणच केलं नाही कसलंच घरात. हो का, ही माही पण आहे ना आगाऊपणा करते कावा कावा, जेवणच करत नाही अजिबात कसलीच. हो का, रुसली बघा, रुसू बाय रुसू, लगेच रुसती लगेच फुगती तर बाय अशी टरारूनच.
तो का फुगलीच आहे का नाही, लगेच तुंबून बसती. तर मी मटकीची भाजी मग काय काय करू मग एकटीला काय एवढं सरतंय बाई, तीन भाकरी आणि मटकीची भाजी आम्ही म्हणजे चुरून खायसाठी केलं होतं दोघीला पण, पण तिने खाल्लंच नाही. ती म्हणली मम्मी मी संध्याकाळी आल्यावर खाईल म्हणली, संध्याकाळी बी खाल्लं नाही. आता चहा पिली, बिस्किट खाल्लं आणि तो का आता लागली शिकरण आणि दूध खायला. झालं तिचं जेवणच झालं आता, अशी आहे माही. तर असं झालं होतं त्यांचं. आणि बऱ्याच जणांचं पण म्हणणं होतं की कोमल आई का गेली लगेच, कारण की आता तुम्हाला तर माहिती आहे माझ्या पण आईचं हातावरचं पोट आहे आणि तिकडं गावाकडं आहे ना कुणालाच कामं नाही तर म्हणजे कुठल्याच बायकांना म्हणजे कामं नाही तर, कारण की पाणीच नाही तर शेतात तरी कुठली कामं असायची शेतकऱ्यांना, बाया लावायला तरी शेतकऱ्यांना परवडलं पाहिजे, तर कामं नाही तर कुठली. आणि माझी आई जाती हॉटेलवरती चपात्या लाटायला, तर त्यामुळं माझ्या आईचं जर काम गेलं तर मग तिला रानातलं काम अजिबात होत नाही. तिला थोडं उन्हात गेलं तर त्या दिवशी तिला चक्कर आली, हे झालं, मग त्या दिवशी लगेच तिथं तिला दवाखान्यात नेली होती आम्ही. तर त्यामुळं माझी आई गेली आणि एकटीला लावाय पण मला भीती वाटत होती, का तर तिला इथं त्रास होत होता. आणि म्हणून परत म्हणून काय झालं मग चुलत भाऊ आलता, चुलत भाऊ चार चाकी गाडी घेऊन आला होता. मग ती म्हणली मी जाते बाई गाडी दाबात मग, कारण की त्याच रस्त्याला त्याच रस्त्याने तो जाणार होता. मग ती म्हणली मी जाते. आणि बारका भाऊ पण आजारी पडला होता, मग म्हणली त्याला पण बघते आणि जाता जाता म्हणली दवाखान्यात ह्याच्यात घेऊन जाती म्हणली, आणि परत जाती म्हणली उद्यापासून कामाला, कारण तिचं पण दुखत होतं. तर मी म्हणले एक दिवस आराम कर आणि मग दुसऱ्या दिवशी कामाला जा. तर तिचं पण काम आहे, हातावरचं पोट आहे, त्यामुळे तिला ती कामाला जाणं भागच आहे, कारण की सगळ्या बाया घरी बसून आहेत, कसं ना कसं चालतं त्यांचं. पण हिचं कसं दुसरं रानातली तर तिला कुठली कामं होत नाही, तर म्हणून तिला जावंच लागतं ह्या कामाला. आणि काम हातचं केल्यावर मग काय करायचं, चांगलं काम सावलीत बसून आहे, मग तिला वाटतंय की नको घालवायला. मग मी पण म्हणलं जा, अजून आता म्हणजे त्यांना बरं आहे, सोनोग्राफी रिपोर्ट आलं की म्हणलं मी तुला कळवत जाईल जा. तर सोनोग्राफीचा दुसरा रिपोर्ट आल्याच्या नंतर माझी आई गेली होती, तशी पण नाही गेली ती. आणि मीच लावली तिला, कारण की कसं माहिती आहे का, कामामुळं लावली मी तिला आज दोन दिवसासाठी. म्हणजे म्हणून म्हणलं जाऊ दे, म्हणलं जा, म्हणलं परत एखादी चक्कर मार मार म्हणलं तुला यायचं आहे तर म्हणलं. तिला पण नव्हतं जाऊ वाटत, तिचा पण नव्हता पाय उचलत, पण मीच म्हणलं जा, कारण की माझा पण पाय सुजलेला होता. मला पण म्हणत होती दवाखान्यात चल दवाखान्यात चल, पण मी नाही गेले दवाखान्यात, म्हणलं गोळ्या हे आणल्यावर राहील. पण काल आहे ना, काल पूर्ण सूज ओसरली होती, पूर्ण पायाला अशा सुरकुत्या सुरकुत्या पडल्या होत्या. आणि परत अजून पाय कशाने सुजला काय माहिती, मला तर काय कळेना झालंय त्याचं. मला रात्रभर झोपसुद्धा लागत नाही त्या पायानं, झोपच पूर्ण होत नाही माझी. सारखा असा काळजी करते, सारखं ते पाय असं थरथर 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 करतो आणि पाय टाचाची आग उठती लय, थरथर थरथर करतो, टाचाची लय आग उठती, मला झोपच लागत नाही रात्रभर त्यामुळं. तर चला तुम्हाला समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. ही जी कशी चालल्यात बघा इकडं, माझी नक्कल करते ती. खाणं तर बघ म्हाताऱ्या माणसांमध्ये बसली जेवायला.
होय. तर चला बाय, गुड नाईट सगळ्यांना. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. ह्यांची मी तुम्हाला रोज अपडेट देत जाईल, कसं आहे कसं नाही. खाणं पिणं तर सगळं बंद आहे त्यांचं आता सध्या, तर सांगत जाईल तुम्हाला. आणि प्लीज व्हिडिओला पण सपोर्ट करत जावा माझ्या, कारण की आता सध्या तर मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. माझे पप्पा घरीच बसून आहे, तर त्यामुळं मला तुमच्या सपोर्टची लई गरज आहे आता.